माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. अंबाबाई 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 बोला, अंबाबाई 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 बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला माझ्या घराला, हळदी कुंकू वाहू चला माझ्या घराला. अंबाबाई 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 बोला, अंबाबाई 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 बोला, हळदी कुंकू घेऊन चला माझ्या घराला, हळदी कुंकू घेऊन चला माझ्या घराला. पिवळे पैठणी चंदेरी अंगी कंचोळी बरजरी, पिवळे पैठणी चंदेरी अंगी कंचोळी बरजरी, रेशमी शेला तुला पांघरायला, रेशमी शेला तुला पांघरायला, हळदी कुंकवाला चला माझ्या घराला, हळदी कुंकवाला चला माझ्या घराला. अंबाबाई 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 बोला, अंबाबाई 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 बोला, हळदी कुंकू घेऊन चला घराला, हळदी कुंकू घेऊन चला घराला. बहुभाग्याचं मिळालं लेणं, बहुभाग्याचं मिळालं लेणं, मंगळसूत्र कंकण मजेदार पट्टा कमरेला, मंगळसूत्र कंकण मजेदार पट्टा कमरेला, हळदी कुंकू घ्या चला चला माझ्या घराला, हळदी कुंकू घ्या माझ्या घराला चला. अंबाबाई बोला तुम्ही अंबाबाई बोला, अंबाबाई बोला तुम्ही अंबाबाई बोला. हाती परडी झेलून कपडे मळवट भरून, हाती परडी घेऊन कपडे मळवट भरून, लाल गुलाबी उधळला, लाल गुलाल उधळला, हळदी कुंकू उचला, हळदी कुंकू वाहू चला माझ्या घराला, हळदी कुंकू घेऊन चला माझ्या घराला. अंबाबाई बोला तुम्ही अंबाबाई बोला, अंबाबाई बोला तुम्ही अंबाबाई बोला, हळदी कुंकू घेऊन माझ्या घराला चला, हळदी कुंकू घेऊन माझ्या घराला चला. बिंदी बिजवरा फुलवेणी, बिंदी बिजवरा फुलवेणी, कर्ण फुले तुझ्या श्रवणी, कर्ण फुले तुझ्या श्रवणी. उदो उदो बोला तुम्ही उदो उदो बोला, उदो उदो बोला तुम्ही उदो उदो बोला, हळदी कुंकू घेऊन माझ्या घराला चला, हळदी कुंकू घेऊन माझ्या घराला चला. अंबाबाई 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 बोला, अंबाबाई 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 बोला, हळदी कुंकू घेऊन माझ्या घराला चला, हळदी कुंकू घेऊन माझ्या घराला चला.
बिंदी बिजबरा फुलवेणी कर्ण फुरे, नथ चमकाचा हिरा, नथे चमक लाग मोठा हिरा. हळदी कुंकू घ्या तुम्ही माझ्या घराला चला, हळदी कुंकू घ्या तुम्ही माझ्या घराला चला. अंबाबाई बोला तुम्ही अंबाबाई बोला, अंबाबाई बोला तुम्ही अंबाबाई बोला. हळदी कुंकू घेऊन माझ्या घराला चला, हळदी कुंकू घेऊन माझ्या घराला चला, हळदी कुंकू घेऊन तुम्ही माझ्या घराला चला. धूप आणि नैवेद्य सेवे करी तुझ्या सेवेत, धूप दीप नैवेद्य सेवे करी तुझ्या सेवेत. स्वाद कापूर उधळला, स्वाद कापुराचा उधळला. हळदी कुंकू घ्या तुम्ही माझ्या घराला चला, हळदी कुंकू घ्या तुम्ही माझ्या घराला चला. अंबाबाई बोला तुम्ही अंबाबाई बोला, अंबाबाई बोला तुम्ही अंबाबाई बोला. हळदी कुंकू घेऊन माझ्या घराला चला, हळदी कुंकू घेऊन माझ्या घराला चला. अंबा माता की जय, अंबा माता की.